मिशनचे कामे करणाऱ्या कंत्राटदाराचे काम बंद आंदोलन. वर्षभरापासून कामाची 250 कोटी रुपयाची देयके थकल्याचा परिणाम. बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत. मात्र गेल्या वर्षभरापासून असंख्य कंत्राटदारांचे 250 कोटी रुपयापेक्षा अधिक देयके थकल्याने कंत्राटदार अडचणीत आले आहेत. त्यामुळे या सर्व कंत्राटदारांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आज बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर कंत्राटदारांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. आता ही सर्व कामे बंद पडल्याने अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासनाकडून निधी येताच कंत्राटदारांची देयके अदा करू, तसेच कंत्राटदारांनी कामे पूर्ण करावीत, असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
कंत्राटदार एकजुटीचं, कंत्राटदार संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. कंत्राटदार युनियन जिंदाबाद. कंत्राटदार युनियन जिंदाबाद. कामाचे देयके मिळालेच पाहिजे. कामाचे देयके मिळालेच पाहिजे. जलजीवन कामाचे देयके मिळालेच पाहिजे. जलजीवन कामाचे देयके मिळालेच पाहिजे.
आज इथे सगळे बुलढाणा जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना करणारे सर्व कंत्राटदार जमा झालेले आहेत. जवळपास एक वर्ष झालं, एक वर्षापासून कामाचे देयके प्रलंबित आहेत आणि कंत्राटदार सगळे आर्थिक संकटात सापडलेले आहेत. कर्ज झालेले आहे त्यांच्यावर, दुकानदाराचे देणे बाकी आहे, स्टील सिमेंट यांचे देयके बाकी आहेत. व अशा प्रकारे आज सर्व कंत्राटदार, जिल्ह्यातले कंत्राटदार आज जिल्हा परिषदेचे माननीय सीईओ साहेब यांना काम बंद करण्याबाबत आंदोलन निवेदन देण्यासाठी इथं सगळं सर्व जमा झालेलं आहे.
तुमची काय भूमिका असणार आहे यापुढची?
आता तसं पाहिलं तर टंचाईचा काळ आता सुरू झालेला आहे. आता फेब्रुवारी मार्च महिना उजाडल्यानंतर जवळपास आता टँकर लागणे सुरू झालेलं आहे. आमची तशी काही गावांना वेठीस धरण्याची काही इच्छा नाही आहे किंवा यांना पाणी मिळालं नाही पाहिजे. आमची फार इच्छा आहे की पाणी दिले त्यासाठीच आम्ही कामं करतो. पण आमचे एक वर्ष झाले, जवळपास 150 कोटी रुपयाचे देयके अद्याप प्रलंबित आहेत. त्यामुळे नाईलाजानं आम्हाला काम बंद आंदोलन सुरू करण्याचा मार्ग अवलंबावा लागणार आहे.
पाणी पुरवठ्याची जी कामं आहेत ती मेजरली मार्च, एप्रिल, मे या दरम्यानच पूर्ण करता येतात. नंतर ते शेतं पेरले जातात, पाऊस पाण्यात कामं होत नाहीत. आता हा ऐन कामाचा सीझन आहे आणि मागच्या एका वर्षापासून आमचे देयके प्रलंबित आहेत. आम्हालाही वाटते की लोकांना पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता अजूनही काही प्रमाणात आमचे कामं चालू आहे. एवढ्या आर्थिक अडचणीत असतानासुद्धा तरी आमची एकच मागणी आहे की आमचे देयके देण्यात यावे, जेणेकरून लोकांना पाणी देता येईल आणि आमचे कामही पूर्ण करता येईल वेळेच्या आत.
सर, जलजीवन मिशनचे कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी आजपासून काम बंदचा इशारा दिलेला आहे. काय नेमके हे प्रकार आहे?
कंत्राटदारांची बिलं मागील काही महिन्यांपासून थकीत आहे. ज्यावेळी शासनाकडून निधी प्राप्त होईल त्यावेळी आपण त्यांना देयक अदा करण्यात येतील. तरी कंत्राटदारांना विनंती आहे की त्यांनी काम बंद आंदोलन करू नये. प्रगतीत जी प्रगतीपथ आहे ती सुरू ठेवावी.